ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात वाड्या रस्त्यावर सध्या भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. तानसा धरणाच्या शेजारीच असणारे सावरदेव या आदिवासी गावात भीषण पाणी टंचाई असून येथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी दोन दोन तास ताटकळत बसावं लागतंय. तालुक्यातील ग्रामीण भागात एक्केचाळीस गावं आणि एकशे एक्कावन्न पाडे असून एकशे ब्याण्णव गावपाड्यांना बेचाळीस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. ग्रामपंचायत अघई अंतर्गत असणाऱ्या सावरदेव हे तीनशे पंचेचाळीस लोकसंख्या असलेल्या आदिवासी गाव भातसा धरणाच्या हाकेच्या अंतरावर असून देखील या ठिकाणी पाणी टंचाईच्या तीव्र झळा येथील महिलांना बसत असून पिण्याच्या पाण्यासाठी विहीर हेच स्रोत असून विहिरीतील पाण्याची तळ गाठल्यानं येथील महिलांनी उन्हातान्हात नंबर लावून पाणी भरावं लागतंय. यासाठी दोन तीन तास देखील ताटकळत उभं राहावं लागतंय. त्यामुळे पाणी भरण्यासाठीच पूर्ण दिवस जात असल्यामुळे रोजगाराचा प्रश्न देखील त्यांच्यासमोर उभा राहिलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, शहापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.